मित्रांनो, बिग बॉस सुरू होऊन आता 3 आठवडे पूर्ण झाले आहेत आणि तिसऱ्या आठवड्यानंतर रँकिंग्समध्ये काय बदल झालेत हेच या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आलेले आहेत पॉप्युलॅरिटी पोल रिपोर्ट वीक 3च्या. तर मित्रांनो, रँकिंगमध्ये कोणता सदस्य आहे वरती तर कोण आहे खाली या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सर्वांचं BB डिकोडरवरती. मित्रांनो, व्हिडिओच्या सुरुवातीला एक छोटंसं आवाहन करतो की तुम्ही जर अजून या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर पटकन लाईक करा. तर मित्रांनो, तिसऱ्या आठवड्यात 2 इव्हिक्शन झाले. त्या 2 इव्हिक्शन नंतर आता घरामध्ये आहेत टोटल 13 सदस्य. तर मित्रांनो, पॉप्युलॅरिटी पोल रिपोर्टमध्ये त्या ठिकाणी 13 नंबरवरती म्हणजेच सगळ्यात शेवटी आहेत इरिना रुडाकोवा. मित्रांनो, इरिना रुडाकोवाबद्दल सांगायचं झालं तर इरिनाचा त्या ठिकाणी गेम काहीच कोणालाच कळत नाही आहे. त्यांची तुटक तुटक त्या ठिकाणी मराठी असते, परंतु ती आता कोणाला एवढी आवडत देखील नाही आहे आणि त्या कारणामुळेच ते आहेत 13 नंबरवरती. त्याच्यानंतर नंबर 12वरती आहेत छोटा पुढारी म्हणजेच ghanshyam darode. मित्रांनो, घनश्यामचा गेम एकंदरीत जर पाहिला तर आपण तो डबल ढोलकी त्या ठिकाणी वाजत असतो आणि हाच डबल ढोलकीपणा त्याला कुठे ना कुठे महागात पडत आहे. त्याचप्रमाणे काही काही मुद्द्यांमध्ये तो बोलत असतो, परंतु त्या ठिकाणी देखील त्याचा आवाज फक्त मोठा असतो, बाकी मुद्द्यांमध्ये एवढा काही दम नसतो, म्हणून तो आहे नंबर 12वरती. त्याच्यानंतर नंबर 11वरती आहेत पॅडी कांबळे म्हणजेच पंढरीनाथ कांबळे. मित्रांनो, यांचा देखील गेम त्या ठिकाणी एवढा खास नाही आहे, परंतु तिसऱ्या आठवड्यात त्यांनी त्यांचा गेम थोडा बहुत दाखवलेला आहे आणि त्याच कारणामुळे ते आहेत नंबर 11वरती. त्याच्यानंतर नंबर 10वरती आहेत वैभव चव्हाण. मित्रांनो, वैभव चव्हाणचा तर स्वतःचा स्टँड नाहीच आहे, परंतु ज्या ज्या ठिकाणी त्यांनी स्टँड घेतलेला आहे त्या त्या ठिकाणी देखील त्यांना सारखं टोकण्यातच आलेलं आहे, कारण की त्यांचा स्वतःचा स्टँडच नसतो. ते त्या ठिकाणी अरबाज 2 म्हणून घरामध्ये अजून देखील वावरत आहेत, म्हणून ते आहेत नंबर 10वरती. त्याच्यानंतर नंबर 9वरती आहेत janhavi killekar. मित्रांनो, janhavi killekar त्या ठिकाणी बाहेर त्यांचा सिरियलमध्ये जो आपण रोल पाहिलेला तोच रोल ते रियालिटी शोमध्ये देखील कंटिन्यू करत आहेत, म्हणजेच ते घरामध्ये विलन आहेत आणि कुठे ना कुठे याच कारणामुळे प्रेक्षक जे आहेत त्यांना एवढे पसंत करत नाही आहेत. त्याच्यानंतर नंबर 8वरती आहेत aarya jadhav. मित्रांनो, आर्या जाधवचा देखील गेम त्या ठिकाणी झिरोच म्हणावा लागेल. त्या ठिकाणी एवढं ओपनली ते गेम खेळत नाही आहेत आणि ज्या ज्या ठिकाणी त्यांनी मुद्दे उचललेले आहेत त्या त्या ठिकाणी त्यांना घरातील सदस्य देखील म्हटलेले आहेत की हिचे मुद्दे जे असतात ते चुकीचे असतात, एकदम बालिश म्हणून तिला घरात एक टॅग देण्यात आलेला आहे. त्यानंतर नंबर 7वरती आहेत dhananjay pawar म्हणजेच dp dada. मित्रांनो, dp दादांच्या बाबतीत सांगायचं झालं तर dp दादांना फक्त बाहेरून तगडा सपोर्ट मिळतोय, घरात त्यांचा गेम काहीच नाही आहे आणि जर त्यांनी गेम खेळला तर ते अजून आपल्याला पुढे जाताना दिसतील, परंतु आत्ता तरी ते आहेत नंबर 7वरती. त्यानंतर नंबर 6वरती आहेत महाराष्ट्राचं मोठं नाव varsha usgaonkar. मित्रांनो, varsha usgaonkar यांच्याबद्दल सांगायचं झालं तर पहिल्या 2 आठवड्यात ते त्या ठिकाणी निक्कीच्या भांडणामध्ये थोडा बहुत दिसल्या होत्या, परंतु वीक 3मध्ये ते एवढ्या काही दिसलेल्या नाही आहेत आणि याच कारणामुळे त्यांची मोठी घसरण झालेली आहे. ते आहेत नंबर 6वरती. त्याच्यानंतर टॉप 5ची गोष्ट करायची झालं तर यामध्ये तुम्हाला खूप मोठा मेजर बदल दिसणार आहे, कारण खूप सारे सदस्य त्यांनी डिरेक्टली टॉप 5मध्ये झेप घेतलेली आहे. तर नंबर 5वरती आलेले आहे Konkan hearted girl Ankita Prabhu Valavalkar. हो मित्रांनो, अंकिताने डिरेक्टली टॉप 5मध्ये आता झेप घेतलेली आहे आणि त्याचं कारण कुठे ना कुठे तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहे, कारण अंकिताने तिचा गेम खूप सुधारलेला आहे आणि बाहेरचे प्रेक्षक देखील त्यांना आता खूप सपोर्ट करत आहेत. त्यानंतर नंबर 4वरती आहेत arbaz patel. मित्रांनो, अरबाज पटेलचा गेम तगडा आहे, बाहेरून सपोर्ट देखील तगडा आहे आणि म्हणून ते आहेत नंबर 4वरती. त्याच्यानंतर नंबर 3वरती आहेत Nikki tamboli. मित्रांनो, निकीबद्दल सांगायला तेवढं कमीच आहे, कारण स्वतःच्या पद्धतीनं ती गेम खेळते आणि कुठे ना कुठे प्रेक्षकांना देखील ते आवडत आहे आणि म्हणूनच ते आहेत टॉप 5मध्ये नंबर 3वरती. त्याच्यानंतर टॉप 2मध्ये सांगायचं झालं तर नंबर 2वरती आहेत abhijeet sawant. मित्रांनो, सगळ्यात मोठी झेप abhijeet sawant यांनी घेतलेली आहे. त्याचं कारण कुठे ना कुठे तुमच्या समोरच आहे, कारण ज्या पद्धतीने आजकाल ते गेम खेळत आहेत वीक 3मध्ये तर त्यांनी खूप मोठी सुधारणा त्यांची केलेली आहे. ज्या प्रकारे त्यांनी आपले मुद्दे मांडले, ज्या प्रकारे त्यांनी डोकं चालवून गेम खेळलेला आहे, एकदम मास्टर माइंड पद्धतीनं त्यांनी गेम खेळलेला आहे आणि म्हणूनच ते आलेले आहेत नंबर 2वरती. आणि नंबर 1वरती आहेत गोलीगत धोका SQRQZQ suraj chavan. मित्रांनो, suraj chavan त्या ठिकाणी 1 नंबरवरती का आहे तुम्हा सगळ्यांना माहीतच असेल, कारण की महाराष्ट्राचा एवढा तगडा सपोर्ट आणि घरामधील त्या ठिकाणी जे रौद्ररूप आपल्याला पाहायला मिळालेलं ते तर खूप जबरदस्त होतं आणि म्हणूनच ते आहेत नंबर 1वरती. तर मित्रांनो, हीच होती पॉप्युलॅरिटी पोल वीक 3ची रिपोर्ट. मित्रांनो, तुम्ही कोणत्या सदस्याला सपोर्ट करत आहात कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच एक्सक्लुझिव्ह अपडेट्स गॉसिपसाठी फक्त सबस्क्राईब करा बिग बॉस डिकोडरला. मी भेटतो तुम्हाला अशाच एक्सक्लुझिव्ह अपडेट्ससह, तोपर्यंत धन्यवाद.